महत्वाची बातमी समोर येते. शाहरुख खान याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. शाहरुखला उन्हाची झळ बसली आहे. अहमदाबादच्या रुग्णालयामध्ये शाहरुखवर उपचार सुरू आहेत. उन्हाचा त्रास शाहरुख खानला झालेला आहे आणि शाहरुख खानवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अहमदाबादच्या रुग्णालयामध्ये शाहरुखवर उपचार सुरू. शाहरुखला उन्हाची झळ बसलेली आहे. उन्हाचा त्रास त्याला जाणवला आणि त्यानंतर आता त्याला अहमदाबादच्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. तिकडे त्याच्यावर उपचार सुरू आहेत. तापमानात मोठी वाढ झालेली आहे. सर्वसामान्य सर्वसामान्यांसहित आता शाहरुख खानला सुद्धा तापमानाचा फटका बसलेला बघायला मिळतोय. शाहरुखला बसली उन्हाची झळ. शाहरुख खानवर रुग्णालयात उपचार सुरू. अहमदाबादच्या रुग्णालयामध्ये शाहरुख खान याच्यावर उपचार सुरू आहेत. बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी सायली पाटील जोडल्या गेलेल्या आहेत. सायली, नक्की काय घडलंय शाहरुख सोबत?
शाहरुख खान हे अहमद अहमदाबादमध्ये शूटिंगसाठी गेले होते आणि या शूटिंगच्या वेळी उष्माघातामुळे त्यांना त्यांची त्यांची तब्येत बिघडली आणि त्यामुळे अहमदाबादमधील केडी हॉस्पिटलमध्ये, केडी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. परंतु आता त्यांची जी प्राकृतिक स्थिती आहे, त्यांची तब्येत आता बरी आहे, स्थिर आहे आणि फक्त त्यांना आता डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे.
जी, धन्यवाद सायली आपण दिलेल्या माहितीबद्दल.